Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये राकेश जो आहे तो अर्णवला बोलतो की तुझी बहीण इतकी काही नाजूक आहे, तिला हे सहनच होणार नाही आणि तिला जर सहन झालं नाही तर तुला माहीत आहे काय होईल ते. त्यामुळे तू ह्या सर्व गोष्टींचा विचार कर आणि मग तू ठरव की तुझ्या बहिणीला सांगायचं की नाही सांगायचं माझं सत्य. असं हा राकेश जो आहे तो अर्णवला बोलत असतो. आता अर्णवला खूप राग आलेला असतो, परंतु अर्णवचा आपल्या बहिणीसमोर नाईलाज होत असतो. बिचारा अर्णव काहीच बोलत नाही आणि तो साईडला जाऊन उभा राहतो. त्यानंतर हा राकेश पुन्हा अर्णवसमोर जातो आणि बोलतो की अर्णव, तू खूप मोठा बिझनेसमॅन आहे, हे सर्व क्लोज करून टाक, अजिबात हा विषय वाढवायचा नाही आहे, इथे स्टॉप झाला पाहिजे हा विषय. हा राकेश अर्णवला बोलत असतो की कधी बिझनेसमध्ये असं असतं की गप्प बसण्यामध्ये फायदा असतो, अगदी हे पण तसंच करावं लागणार आहे तुला. तू जर माझं ऐकलं नाही तर अंजलीच्या बाबतीमध्ये काही घडू शकतं हे डोळ्यासमोर ठेवून मगच तुला पुढचं पाऊल टाकावं लागेल, असं हा राकेश अर्णवला बोलतो. शेवटी काही जरी झालं तरी जादूगाराचा जो जीव आहे तो पोपटात असेल, असं पण राकेश जो अर्णवला बोलत असतो. अर्णव आता त्या गोष्टीचा विचार करत असतो. आता हा राकेश लगेच बोलतो की तू जर तुझ्या बहिणीला डॉक्टरांकडे घेऊन चालला आणि ती गाडी जर झाडावर आदळली तर काय करशील? तेव्हा मात्र हा अर्णव खूप भडकतो. अर्णव बोलतो की काही बोलू नको आणि मी गप्प आहे म्हणून मी तुझं काही ऐकून घेणार नाही आहे, असं पण इकडे राकेशला हा अर्णव जेव्हा बोलत असतो तेवढ्यात मात्र हा राकेश लगेच या अर्णवला बोलतो की ते बघ अंजली आली अंजली. तेवढ्यामध्ये अर्णव खूप घाबरतो आणि या राकेशच्या शर्टच्या कॉलर सोडून देतो. आता लगेच हा राकेश मोठमोठ्याने हसू लागतो आणि त्याचे गाल ओढू लागतो आणि अर्णवला बोलतो की कसा घाबरलास मग, घाबरलास की नाही, असं पण हा राकेश या अर्णवला बोलतो आणि लगेच आपल्या या अर्णवसमोरून रागाने निघून जातो. दुसरीकडे अर्णव खूप विचार करत असतो, त्याला नेमकं कळत नसतं की आता काय करावं, कारण हा राकेश इतका काही बिनलाजासारखा वागत असतो आणि अर्णवसमोर काहीच उपयोग होत नसतो. आणि इकडे सुद्धा ईश्वरीची अर्णव खूप काळजी करत असतो. तिच्या बाबांनी सुद्धा अर्णवला सांगितलेलं असतं की अजिबात आमच्या घरी यायचं नाही आहे. दुसरीकडे ईश्वरीला सुद्धा या अर्णवचा नंबर जो आहे तो ब्लॉक करण्यासाठी सांगितलेला असतो. त्यामुळे आता ईश्वरी ही अर्णवचाच रूममध्ये विचार करत असते आणि तिला बाबा आपले काय काय बोलले हे सुद्धा सर्व आठवत असतं. आपले बाबा जे आहे ते ह्या अर्णववर इतके काही भडकले आणि खरोखर बाबा ईश्वरी समोर अर्णवला काय काय बोलले हे सुद्धा सर्व ईश्वरीला आठवू लागतं. दुसरीकडे अर्णव रूममध्ये असतो. अर्णव रूममध्ये असतो आणि ह्या ईश्वरीला कॉल करत असतो, परंतु ईश्वरीने तो नंबर ब्लॉक केल्यामुळे तो नंबर काही लागायला तयार नसतो. आता अर्णव आपल्या मनाशी बोलतो की ईश्वरीचा कॉल का लागत नाही आहे.
कारण तर इकडे ईश्वरीला बाबांनी सांगितलेलं असतं की त्या मुलाला भेटायचं पण नाही, बोलायचं पण नाही आणि कॉन्टॅक्ट पण ठेवायचं नाही. असं बाबांनी जेव्हा सांगितलेलं असतं तेव्हा या ईश्वरीला ते सर्व आठवू लागतं आणि अर्णव त्याच गोष्टीचा विचार करत असतो आणि अर्णव इतका काही विचार करत असतो, शेवटी तो डोक्याला हात लावून बसलेला असतो. त्यामध्ये हा अर्णव जो आहे तो इकडे नेमकं लावण्याला कॉल करतो आणि लावण्याला बोलतो की अगं ईशू, तू कुठे आहेस, मी तुला किती वेळेचे कॉल करतो. तेवढ्यामध्ये लावण्या बोलते की अरे अर्णव, मी ईश्वरी नाही, मी लावण्य आहे. आपल्या लग्नाचे मी काही डेस्टिनेशन आहे ते फायनल केलेले आहेत. एकदा लग्नाची तारीख फायनल झाली की मग आपण सर्व बुकिंग करून टाकूयात, टेन्शनच गेलं. आपलं डेस्टिनेशन नेमकं काय असेल ते सांगशील का? तेव्हा अर्णव लगेच बोलतो की अगं कुठे आहेत ते नेमकं? तेव्हा आता इकडे ही लावण्य लगेच बोलते की तुला माझं ऐकायचं आहे की नाही, असं लावण्य जेव्हा या अर्णवला बोलत असते तेव्हा मात्र अर्णव खूप चिडलेला असतो. त्याला फक्त ईश्वरीचीच काळजी वाटत असते आणि लावण्याची बडबड काही बंद व्हायला तयार नसते. लावण्य बोलते की तिथली माणसं जी आहे ती इतकी काही चांगली आहे. ज्यावेळेस मला मम्माने विचारलं की तुला कुठे डेस्टिनेशन करायचं आहे तेव्हा मी मम्माला सांगितलं की मला इंदोरचीच डेस्टिनेशनची जी काही ही आहे ती खूप आवडते आणि इंदोरलाच ते मी करणार असल्याचं लावण्याची जी बडबड आहे ती फोनवर सुरू असते आणि अर्णवला खूप राग येतो. अर्णव लगेच तो फोन कट करून टाकतो. त्यानंतर आता लावण्य जी आहे ती खूप भडकते आणि बोलते की माझा फोन का कट केला याने, असं पण लावण्य ही आपल्या मनाशी बोलत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो इकडे अर्णव जो आहे तो इकडे ह्या ईश्वरीला सारखा सारखा कॉल करत असतो, परंतु ईश्वरी तो फोन काही उचलायला तयार नसते. त्यानंतर इकडे हा अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की नेमकं ईश्वरीचा कॉल का लागत नाही. तर दुसरीकडे ही आपली ईश्वरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की गणू बाप्पा नेमकं हे काय सुरू आहे, माझी आणि अर्णव सरांची किती मस्त दोस्ती होती, ती सुद्धा बघवली नाही का तुला? आता राग आलेला आहे मला, तुझा तर खूप राग आलाय, असं पण ईश्वरी गणू बाप्पाला बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी ही नम्रताला बोलते की नाही नाही, मी अर्णव सरांना भेटणार नाही आहे. अर्णव सरांना भेटून मी खूप मोठी चूक केलेली आहे आणि त्यांना जर मी आता भेटले आणि हे जर समजलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. तेव्हा आपली नम्रता जी आहे ती बोलते की मी प्लॅन करून देईल तुला भेटायला, तुला जर अर्णव सरांना भेटायचं असेल तर तू नक्कीच भेटू शकते, असं पण इकडे ही नम्रता ईश्वरीला बोलत असते. तेव्हा मात्र इकडे ईश्वरी बोलते की बाबांना मी असं फसून नाही भेटायला जाऊ शकत मी अर्णव सरांना, असं पण इकडे ही ईश्वरी जी आहे ती म्हणत असते. माझी आणि अर्णव सरांची आज शेवटची भेट झाली आहे, इथून पुढे नाही भेटणार आम्ही कधीच, असं पण इकडे ही आपली ईश्वरी जी आहे ती ह्या नम्रताला सांगत असते. आज काही जरी झालं तरी पण हे जे काही दोस्तीचं चॅप्टर जे आहे ते आज बंद झालेलं आहे. असं पण ईश्वरी जेव्हा आपल्या नम्रताला सांगत असते तेव्हा नम्रताला खूप वाईट वाटतं आणि नम्रता ही रडत असते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की अर्णव आणि मामा हे दोघे बोलत असतात. अर्णव या मामांना सांगतो की मिस इंदोरने माझा नंबर ब्लॉक केलेला आहे आणि मी जे काही तिला सांगायला गेलो होतो त्यामुळे तिचे बाबा माझ्यावर खूप चिडले होते. असं सर्व घडलेला प्रकार अर्णव मामांना सांगत असतो. मामा बोलतात की एवढं टोकाचं का त्यांनी पाऊल उचललं असेल? तेव्हा मात्र आता हे मामा आणि अर्णव हे दोघे एकमेकांशी बोलत असतात. अर्णवसुद्धा बोलत असतो आणि त्यावेळेस इकडे आता मामा जे आहे मामा अर्णवला बोलतात की अरे अर्णव, मला एक म्हणायचं, मी जर तिला कॉल केला आणि तू जर तिच्याशी बोलला तर काय प्रॉब्लेम होईल? तेव्हा आता मामा लगेच असं बोलल्यामुळे अर्णव बोलतो की मामा तुम्हाला खूप बेस्ट आयडिया सुचली, लावा बरं पटकन तिला कॉल. असं पण इकडे अर्णव मामांना बोलतो. तर मामा आता जेव्हा ईश्वरीला कॉल करतात तर ईश्वरी रूममध्ये असते. ईश्वरी बोलते की अहो मामा बोला ना, आणि अंजली ताईंची तब्येत बरी आहे का? तेव्हा मामा बोलतात की हो, त्यांची तब्येत बरोबर आहे, परंतु मला थोडं महत्त्वाचं बोलायचं होतं ईश्वरी तुझी. तेव्हा ईश्वरी बोलते की हे बघा मामा, तुम्हाला जर हा फोन अर्णवला द्यायचा असेल तर अर्णव सरांना देऊ नका आणि त्यांना जर मला भेटायचं असेल तर भेटायलासुद्धा मला जमणार नाही आहे, त्यांना हा माझा निरोप सांगा. असं पण इकडे ईश्वरी ही मामांना बोलते. त्यावर मामा बोलतात की ईश्वरी तू कशी आहे? तर ईश्वरी बोलते की मी ठीक आहे, ठेवते फोन. असं म्हणत बाय म्हणत आता ईश्वरी तो फोन ठेवते आणि अर्णवला बिचाऱ्या खूप वाईट वाटत असतं, कारण ईश्वरी ही अर्णवशी बोललेली नसते. आता अर्णव मामांना बोलतात की काय, तिने माझ्याशी न बोलता फोन ठेवला? तेव्हा मामा बोलतात की हो, तिची तुझ्याशी बोलायची आणि भेटायची थोडीसुद्धा इच्छा नाही आहे, ती खूप दुखावली गेली आहे. तेव्हा आता इकडे अर्णव लगेच मामांना बोलतो की मामा तिला मेसेज करा आणि सर्व खरं सत्य सांगा. तर मामा लगेच आता या ईश्वरीला एस एम एस टाईप करून तो सेंड करू लागतात, परंतु तो मेसेज सेंड होत नसतो. मामा लगेच अर्णवला बोलतात की मेसेज तर सेंड होत नाही, आता काय करावं? मामा बोलतात की माझाही नंबर ब्लॉक केला आहे वाटतं तिने, हा मेसेज जात नाही आहे. तेव्हा अर्णव बोलतो की तिच्या बाबांचा मी इन्सर्ट केल्यामुळे ती खूप चिडली आहे, बाकी काही नाही. असं पण इकडे अर्णव ह्या आपल्या मामांना सांगत असतो. आणि मी कुठल्या टेन्शनमध्ये आहे हे त्यांनी का समजून घेतलं नाही माझं? अहो मामा, मी तिला कसं सांगू, कारण तिचा होणारा नवरा जो आहे तो माझ्या अंजली ताईचा नवरा आहे आणि हे मी तिला सांगू कसं सांगू, ती जर ऐकायला तयार नाही तर काय करू मी? असं पण इकडे अर्णव आता मामांना बोलत असतो. मामा लगेच बोलतात की हो अर्णव, तू जे बोलतो ते अगदी करेक्ट बोलतो. तेव्हा आता मामा बोलतात की नेमकं तिला कसं भेटायचं तेच मला काही समजत नाही आहे, काय करावं आता? त्यावेळेस इकडे मामा बोलतात की ईश्वरीच्या घरच्यांना जर सत्य समजलं आणि ते जर जाब विचारण्यासाठी इथे आले आणि अंजलीसमोर ते जर काही बोलले तर काय प्रॉब्लेम होऊ शकतो. दोन्ही बाजूंनी अडकलो अर्णव, त्याचंच मला खूप वाईट वाटतं. तेव्हा अर्णव पुन्हा विचार करू लागतो आणि ह्या आपल्या ह्या मामांना बोलतो की मी सिंदूरला हे सर्व कळायलाच पाहिजे, काही झालं तरी कळायलाच पाहिजे, मी खूप टेन्शनमध्ये आहे मामा. तर दुसरीकडे आता लावण्य जी आहे ती इकडे मामीकडे आलेली असते, मामींशी ती बोलत असते. मामा लगेच आता ह्या दोघींना जेव्हा दोघी बोलत असतात तेव्हा बघत असतात. आता मामी लगेच बोलतात की आता ह्या लग्नाला उशीर करून उपयोग होणार नाही आहे, पटकन आपल्याला लग्नाची तारीख जी आहे ती फायनल करावी लागणार आहे, असं पण ही लावण्य आणि मामी एकमेकींशी बोलत असतात. तेवढ्यामध्ये आजी तिथे येतात. आजी लगेच ह्या लावण्याचं खूप कौतुक करू लागतात. आजी असं कौतुक केल्यामुळे मामी आणि लावण्य खूपच खुश होते. आणि इकडे ईश्वरी आणि नम्रता चहा पीत बसलेले असतात. तेव्हा आपली नम्रता जी आहे ती या ईश्वरीला बोलते की तुला बरं वाटतं का? तेवढ्यामध्ये ईशू हो असं बोलते. तेवढ्यामध्ये ईश्वरीच्या मोबाईलवरती कॉल येतो आणि ईश्वरी स्वीट्समध्ये ही जी काय ऑर्डर असते हा ऑर्डरचा कॉल असतो. तो व्यक्ती बोलतो की मी नमस्कार सुभाष शेंडे बोलतोय, माझ्या बायकोने तुमच्याकडे मिठाई ऑर्डर केली होती, तिला ती फार आवडली बरं का, त्यामुळे मी एक मोठी ऑर्डर तुम्हाला द्यायचं ठरवलेलं आहे, त्या संदर्भात तुमच्याशी बोलायचं होतं, असं पण इकडे ईश्वरीला हा व्यक्ती बोलत असतो. तर ईश्वरी बोलते की अहो बोला ना, तुम्ही एकदा माझ्या क्लाउड किचनला भेट द्या, त्या पेजवरती क्लाउड किचनचा ॲड्रेस पण आहे, तुम्ही या तिथे. तेव्हा मात्र हा व्यक्ती बोलतो की नाही नाही, मला खूप अर्जंटली मीटिंग आहे, मला तिकडे येणं शक्य नाही आहे, तुम्हीच कॅफेमध्ये या, तिथे बसून आपण बोलूयात, असं पण इकडे ईश्वरीला हा व्यक्ती बोलत असतो. आणि हा व्यक्ती बोलतो की तुम्ही जर ही कॅफेमध्ये येऊन ऑर्डर नाही स्वीकारली शेवटी तो तुमचा प्रश्न आहे आणि नसलं यायचं तर पण सांगू शकता. तेव्हा ईश्वरी बोलते की येते मी तिकडे, मला वेळ आणि पत्ता पाठवा. तर हा व्यक्ती बोलतो की देतो मी तुम्हाला पाठवून. आता ईश्वरी आणि नम्रता खूपच खुश होतात आणि बोलतात की खूपच मोठी ऑर्डर मिळाली. तेव्हा नम्रता लगेच बोलते तू त्या माणसाला भेटायला तयार झाली परंतु आई तुला घराबाहेर जाऊन देणार नाही आहे. तेव्हा ईश्वरी बोलते की खूप मोठी ऑर्डर आहे, आपल्याला जावंच लागेल. तेवढ्यामध्ये इकडे सुप्रिया तिथे येते. सुप्रिया ह्या दोघीतील बोलणं ऐकते. इकडे आता ईश्वरी नम्रताला सांगते की शेवटी किचनचं काम मला करायचंच आहे, कारण मला ते किचनचं काम पूर्ण करावंच लागणार आहे. तेव्हा मात्र ईशूची आई बोलते की अगं किचनमध्ये नाही गेली तर काय फरक पडणार, तू आराम कर. तेव्हा ईश्वरी बोलते की जाऊ दे आई, माझा आता ताप जो आहे तो गेलेला आहे. ईश्वरी आपल्या आईला सांगत असते आणि दोघी पण आता गप्पा मारत असतात. तेव्हा मात्र इकडे आपली ही सुप्रिया जी आहे ती बोलते की तुम्ही दोघी जर एक झाल्या तर तुम्ही ऐकणार नाही. तेव्हा आता इकडे ईश्वरी बोलते की म्हणजे परवानगी आहे का आई तुझी? तर आता इकडे ईश्वरीची आई बोलते की हो आहे. त्यावेळेस इकडे आता ईश्वरी खूप खुश होते आणि बोलते की बरं झालं आई, तू आम्हाला जायला परमिशन दिली. त्यावेळेस ईश्वरी खूप खुश होते आणि इकडे जायला पटकन आटपून घेते. दुसरीकडे मामा जे आहेत ते फोनवर बोलत असतात आणि ते फोनवर बोलत असताना ह्या मामांचं हे सर्व प्लॅनिंग असतं. मामांनीच ह्या व्यक्तीला फोन करून बोलवण्यासाठी सांगितलेलं असतं. मामा बोलतात की येतो मी, काही प्रॉब्लेम नाही आहे. ईश्वरी जी आहे ती आता बोलते की जायचंच आहे मला तिकडे. तेव्हा इकडे ह्या मामांचं जे काही डिव्हाइस आहे ह्या राकेशच्या कानात असतं आणि तो सर्व ऐकत असतो. आता राकेश लगेच बोलतो की मामा मामा बघा मामा काय होतं ते असं. पण इकडे हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोललेला असतो, कारण राकेशने सर्व मामांचं जे काही बोलणं आहे ते डिव्हाइसमुळे ऐकलेलं असतं आणि त्याला सर्व सत्य समजलेलं असतं की ईश्वरी जी आहे ती या कॅफेमध्ये भेटायला जाणार तर ती अर्णवला भेटायला जाणार, हे सर्व राकेशला माहीत झालेलं असतं. त्यामुळे राकेश आता ईश्वरीच्याच मागावर असतो. राकेश आता आपल्या मनाशी बोलतो की तू आणि तुझा भाचा कुणाच्या वाकड्यात गेलेला आहे याचा तुम्हाला अजून अंदाज नाही आहे, असं राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. तर आता जेव्हा हा अर्णव या ईश्वरीला भेटण्यासाठी आलेला असतो आणि तेव्हा राकेशने एक प्लॅन केलेला असतो आणि त्या प्लॅननुसार ह्या ईश्वरीच्या बाबांना त्या कॅफेसमोर पाठवलेलं असतं. आणि जेव्हा ईश्वरी आणि अर्णव हे दोघे एकमेकांशी बोलत असतात तेव्हा बाबा तिथे जातात आणि ईश्वरीला खूप मोठ्याने आवाज देतात आणि बोलतात की ईश्वरी, तुला काय सांगितलं होतं, ह्या मुलाला भेटायचं नाही आणि याच्याशी कॉन्टॅक्ट ठेवायचं नाही. तेव्हा ईश्वरी बोलते की प्लीज बाबा माझं ऐका. परंतु बाबा काही ऐकायला तयार नसतात. बाबा ईश्वरीचा हात पकडतात आणि तिला तेथून घेऊन जाऊ लागतात. तर आता हा अर्णव जो आहे तो ईश्वरीचा हात पकडतो आणि तिला पाठीमागे आपल्याजवळ ओढत असतो. तेव्हा बाबांना खूप राग येतो. बाबा लगेच सनकन ह्या आपल्या अर्णवच्या एक जोरात कानाखाली देतात आणि हे सर्व बघून ईश्वरीला तर खूप मोठा धक्का बसतो. ती लगेच आपल्या तोंडाला हात लावते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.